<clears throat> मेरी मर्जी, मैं चाहे ये करूं, मैं चाहे वो करूं, मैं चाहे यहाँ जाऊं, मैं चाहे वहां जाऊं, गधे को मैं बोलू साला, जीजा को मैं बोलू साला, असं काहीतरी गाणं आहे. तुम्ही नक्कीच कुठेतरी ऐकलं असेल. खूप सुपरहिट गाणं आहे गोविंदाचं आणि हे गाणं खूप प्रचलित आहे. पण याच गाण्यावरती एक नवीन व्हर्जन आलं आहे आणि ते व्हर्जन आहे राजकारणावरती. तर <clears throat> ते तर तुम्हाला पाहावंच लागेल. जोपर्यंत तुम्ही ते व्हर्जन पाहणार नाही ना, तोपर्यंत तुम्हाला मजा नाही येणार. तर एकदा ते पहा आणि यामध्ये दाखवलेल्या गोष्टी कितपत सत्य आहे हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा छोटासा व्हिडिओ होणार आहे पण खूप महत्त्वाचा आहे, कारण की लवकरच लोकसभा निवडणूक आहे. त्यासाठी हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे की तुम्ही योग्य उमेदवार कोणत्या आधारावर निवडता. तुम्ही जातीवरती निवडता, तुम्ही शिक्षणावरती निवडता, का आपला माणूस आहे म्हणून निवडता, का मग आणखीन काही. तर तुमचा जो प्रतिनिधी तुम्ही निवडणार आहात तो कोणत्या मुद्द्यावरती निवडणार आहात, तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर त्यासाठी आपल्याला हा छोटासा व्हिडिओ आवर्जून पाहायचा आहे. तर चला बघूया हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी.
मेरी मर्जी, मैं चाहे ये करूं, मैं चाहे वो करूं, ईडी से छापे पड़वाऊं, लोगों को फर्जी फंसवाऊं, मुंह जो खोले सज्जो बोले उनको जेलों में भिजवाऊं, आलोचना मेरी कोई करना नहीं, मेरे खिलाफ कुछ भी कहना नहीं, किसानों पर मैं चाहे लाठी पड़वाऊं, अडानी संग यारों मैं दोस्ती निभाऊं, घूम घूम के दिन भर बस मैं फोटो खिंचाऊं, मणिपुर का नाम है तो मुंह छुपाऊं, गरीबों को देता जाऊं महंगाई की चोट, ईवीएम से सरकार बनाऊं, भाड़ में जाए वोट, मुझे कोई रोके नहीं, मुझे कोई टोके नहीं, कोई साथी ऐसा नहीं जिसे दिए धोखे नहीं, मंदिर मस्जिद करके असली मुद्दे भुलाऊं, झूठे वादे करके जनता को मैं बहकाऊं, सब कुछ बेचूं बेचूं चाहे भेल या फिर गेल, जनता को मैं मूर्ख समझूं, समझे ना मेरा खेल, मैं चाहे ये करूं, मैं चाहे वो करूं, मेरी मर्जी।
मेरी मर्जी, तुमसे मैं ना घबराऊं, मेरी मर्जी, मैं देश को जोड़ता जाऊं, मेरी मर्जी, अन्याय से मैं टकराऊं, मेरी मर्जी, मैं पोल आपकी खोलता जाऊं, मेरी मर्जी। बहुत हुई है तेरी मर्जी, अब चलेगी जनता की मर्जी। कमल होगा साफ, जनता नहीं करेगी माफ।
<clears throat> तर मित्रांनो, तुम्ही हा छोटासा व्हिडिओ या गाण्याच्या स्वरूपात ऐकलाय. तर काही लोक या पक्षाकडून असतील, काही लोक या पक्षाकडून असतील. तर तुम्ही आपापले मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व देशासाठी कोण योग्य उमेदवार आहे ते सुद्धा तुम्ही तुमच्या येणाऱ्या काही दिवसात अयोग्य मतदात्याला मतदान देऊन सिद्ध करा. चला मित्रांनो, भेटूया आणखीन वेगळ्या अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया.